नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची आवडती बिंदास मुलगी म्हणजेच गौरी पवार आणि हा आहे आपला smart boy Rudra. Smart boy रुद्रचा हा फर्स्ट vlog आहे म्हणून मी चालू करते आहे, कारण अं, त्याचे बाबा थोडेसे कॅमेरा कॉन्शियस आहेत म्हणून, पण बाबा पुढे कंटिन्यू करतील vlog. तर अं, रुद्रला जेव्हा मी भेटले तेव्हा मला असं कळलं की तो स्वामींना स्वामींचा खूप लाडका आहे आणि त्यांना स्वामींचा खूप आवड आहे. म्हणून मी दादाला म्हटलं आम्ही अक्कलकोटला जातो तर आपण फर्स्ट ट्रिप रुद्राची लॉंग ट्रिप म्हणून आपण रुद्राला पण घेऊन जाऊया. कारण तुम्ही सगळ्यांनी रील बघितली असेल अं, रुद्राची, ती स्वामींच्या रूपात त्यांनी केलेली आणि ती खूप जास्त व्हायरल झाली. सो आपण आता रुद्राला घेऊन चाललोय आणि रुद्राचा एक्सपिरियन्स आपण पूर्ण व्लॉगमध्ये करणार आहोत. तो एक्सायटेड तर आहे, रेडी झालाय. सो आपण सगळेच जातोय, कोण कोण जातंय हे तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळेल. Thank you, bye bye.
पडी करा, सगळ्यात हँड जॉईन करा.
होईल होईल आता. तुझं तू आता यांना जॉईन झाला नाही, काहीतरी टाकलंय व्हिडिओ. शोनी माझी शोनी.
हा, मी पण पडी करतो आई, माझ्या पडी करा.
माझ्या पडीकर, माझ्या पडीकर, माझ्या पडीकर, माझ्या पडीकर. वाव.
बाय. आता आम्ही जोगेश्वरी ईस्टला आलेलो आहोत आणि रुद्र आमचा झोपलेला आहे आणि ही आमची ट्रॅव्हल्स आहे आणि इथून आमचा आता पुढचा प्रवास सुरू होतोय. चला मग पुढे भेटूया. ज्यांच्याकडून आम्ही टूरला चाललोय ते आमचे गाडीचे मालक आणि त्यांची कन्या साक्षात त्यांची लक्ष्मी. ते आल्याच्या नंतर असं त्यांनी सांगितलंय की ही जन्माला आल्याच्या नंतरच आम्ही टूर चालू केले, तर साक्षात ती लक्ष्मीच आहे. आणि आमचा रुद्र, हाय करा, हाय करा,
हाय बोल. हाय हाय दादा, किती वर्षाचा आहे?
हाय. दीड. चला, thank you, bye.
Bye बोल, बाय. हाय. अशा प्रकारे आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि सगळ्यांनी हाय करा एकदा.
काही भजन बिजन करायचं का?
जय.
आणि त्यामध्ये एक I card पण आहे. तर आपण आत्ता निघाल्यापासून ते देवदर्शन संपूर्ण फिरताना मुंबईमध्ये रिटर्न येईपर्यंत सर्वांना I card compulsory आहे घालणं, कारण ती एक ओळख राहते आणि काही प्रॉब्लेम झाला वगैरे काय झालं त्याच्यासाठी ते I card आम्ही बनवलेले आहेत, तर ते कंपल्सरी सर्वांना घालायचे.
बालाजी ट्रॅव्हल्सकडून एक पॅकेट दिलं जातं, ट्रॅव्हलिंग पॅकेट, ज्यामध्ये I D, दोन शॅम्पू, दोन साबण आणि कॉलगेट अशा गोष्टी दिल्या जातात.
बालाजी टूरतर्फे देवदर्शनासाठी आलेला सर्वात छोटा भक्त. आणि रुद्र आता झोपेतून उठलाय आणि आता गाडी आमची इथे जेवायला थांबले. हे बघा, सर्व जेवायला थांबलेत आणि ही सर्व आपली पब्लिक, सर्व आपली पब्लिक.
स्वामी समर्थ देऊ असं तरी सांगितलं गेलेलं आहे. सो आता आम्ही जेवायला काय आहे ते तुम्हाला
आणि आता आम्ही जेवणार आहोत. हा ना बेटा, हे बघ इकडे बघ, बोल. आता आम्ही जेवणार आहोत. बघूया आता जेवणामध्ये काय काय मिळतं आणि रुद्र कसा खातो.
बघतच आहात तुम्ही.
आणि आम्हा सर्वांसाठी आता जेवण आलेलं आहे आणि सर्व माझे काका आतू क्रिएटर्स आहेत, सर्वांनी मस्तपैकी जेवणावर ताव मारलेला आहे. बघा कसे खात आहेत. चला मग आपण पण जेवणाची टेस्ट घेऊया. कदाचित रुद्रलाही जेवण आवडलेलं दिसतंय, त्यानेही इतरांसारखा ताव मारलाय बघा कसा. बालाजी टूरकडून मस्तपैकी पोटभर जेवण झालेलं आहे. आता आम्ही थोडी विश्रांती करतो आणि बघू पुढे काय काय घडतं. आणि आता आम्ही पुढे चाललो अक्कलकोट. आणि अक्कलकोट म्हटलं तर रुद्राला स्वामींची खूप आवडच आहे. आता तिथे जाऊन कशा मस्ती करतो आपण पुढे अपडेटमध्ये बघू. चला स्वामी समर्थ. आता आपण अक्कलकोटला पोचलो आहोत. स्वामी समर्थांच्या आता भोजनालयाच्या इथे आहोत आपण. आणि रुद्र आता झोपलेला आहे. थोड्या वेळाने आपण त्याला उठवू आणि स्वामींच्या दर्शनाला उत्सुक असेलच तो. बघूया दर्शन घेताना तो किती आनंदी असतो, किती मजा करतो, बघूया पुढे. आता आम्ही चाललोय जेवायला. यायला थोडा उशीर झाला. ही स्वामींच्या महाप्रसादाची लाईन आहे. आता आम्ही चाललो आहोत स्वामींचा महाप्रसाद खायला. बघा स्वामींच्या महाप्रसादासाठी किती मोठी लाईन आहे. तिथून महाप्रसाद घेऊन मग पुढे जाणार आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी. तर बघा स्वामींच्या दर्शनासाठी किती उत्सुक झालेला आहे. आणि फायनली आता आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी आत एंट्री करतोय. आणि हे इथे स्वामी बघा. बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. रुद्राने मस्तपैकी छान दर्शन घेतलं. आता आम्ही दर्शन घेऊन चाललो बाहेर. स्वामींच्या गाभाऱ्यातून दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर निघालो आहोत. रुद्राचं खूप छान ते पण चरणस्पर्श दर्शन झालं आणि आता आम्ही दर्शन घेऊन निघालो आहोत बाहेर. पचा घेऊया ती, तू ती बोलेल तर आपण ती पण घेऊया. कोणती घेऊया सांग?
गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. हरिभजनाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
आणि आता आम्ही फायनली घरी पोचलो आहोत. दीड वर्षाचा रुद्र बिना आईचा एवढा प्रवास करून आला आहे. तर आता चार दिवसानंतर आज आईला रुद्र भेटतोय. बघूया रुद्रचा आईसोबतचा आणि आत्तूसोबतचा काय रिॲक्ट आहे. शेवटपर्यंत नक्की बघा.
हे काय बॉडी बॉडी बिल्डर तुला आणलं काय?
Good morning.
Very good morning, very good morning.
या.
आजा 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 भाई.
Good morning.
Workout नाही होत ना.
Good morning.
भाजी चपाती खाणार आणि मग हे नाही होणार, डायजेस्ट नाही होणार.
आता दोन मिनिटाने रुद्र आपल्या मम्मीला भेटणार आहे तीन दिवसानंतर.
आम्ही फ्रायडेला देवदर्शनासाठी गेलो. आज मंडे, आज चार दिवस झाले. चार दिवसानंतर रुद्र आपल्या मम्मीला भेटतोय आणि बघूया रुद्राचे काय रिॲक्ट आहेत. बघा त्याच्या चेहऱ्यावरती आनंदी आनंद.
मग मला किशी दे मग मला मग मला.
वाव, कुठे आत तू? आत्तू कुठे? कुठे आत्तू? आज रुद्र चार दिवसानंतर त्याच्या आत्तूला भेटतोय. त्याच्या चेहऱ्यावरती आनंद बघा. कुठे आत्तू? आत्तूला बोलाव, बोलाव आत्तूला, बोलाव आत्तूला. घे,
बसू.
चला घे ना, घे ना. हा, कोण आला? कसा वाटला रुद्रचा फर्स्ट व्लॉग? आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.